नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे डोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते।
हॅलो गाईज, आज मी रात्री ब्लॉग चालू करतोय. आता किल्ला बनवायचे, बघू शकता तुम्ही.
माझे केस गेले.
बघू शकता किती मेहनत.
हा सोम्या काय करत नाही, पण नुसता हे करते. पावडा काय? पावडा मारायला.
आता आम्ही जाऊ लाल माती आणायला.
अजून काय
लाल माती नाही, पावडा मारायला.
फावडा
लाल पावडा मारायला.
मारायला
माती आणायला जाऊ. काय म्हणता होतं का तुला?
कोणाच्या तरी पावडा मारून.
आणि हे माती आणायला चाललो आम्ही आता. कुठं जायचं माती आणायला?
इथं इथं पुढे चाललो.
आपल्या येतो का रियांच्या?
आम्ही इथं घेतले, आम्ही इथं घेतले, आम्ही इथं घेतली.
काली माती पाहिजे का लाल? ठीक आहे ठीक आहे.
इथं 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 इथं.
गाईस, हॅपी दिवाळी. आता आम्ही आलो लाल माती घ्यायला, बघू शकता तुम्ही.
तू तरी मला लागते.
एक गोणी भरले, गाडीत टाकले. गाईस, आता बघू शकता इथं भांडणं झालं. त्या सकाळी आम्ही आलतो राऊंड मारायला, आम्हाला पकडलेला मातीच्या मालकाने. कसा तरी वाचला गेला खोटा आता जाऊ. तिकडं आवाज येतोय कसला काय माहित. तिकडं बघू शकता लाइटिंग. आता गाईस, आता माती भरली आहे, आता आम्ही चाललो घरी.
आईला मी मागलो.
हे बघा,
आपल्याला किल्ल्याचा रायगड आहे.
किल्ल्याचा रायगड.
किल्ल्याचा रायगड आहे म्हणतो.
नाही, रायगड किल्ला आहे हा. इथे आहे बघा, इथे आला आहे आपला राजवाडा आणि इथे
नंतर सांग, इथं बनवलं ना आपण तेव्हा सांग.
हा, आता हे तलाव.
बघू शकता कसं.
हा, बघा कसं आहे.
मी करून ठेवलं.
मी करून ठेवलं हे.
तूच केलंय. अरे, ही मातीच आणली.
त्याच्यात सिमेंटच्या गोण्या टाकल्या आहेत. कृपया नीट चालावे.
कृपया नीट. एरिया मध्ये नको येऊ तू.
ए दीदी, काढू का? काढायला लागते.
प्रेक्षक पण घे बघायला आलेलं. काय बरोबर ना?
बरोबर नाही.
यो आमच्या किल्ल्याचं काम चालू झालं आता. इकडं अंकल अगरबत्ती घेऊन उभा आहे. जाम मच्छर येत आहे. काम जरासं चालू आहे. अर्धा झालाय अर्धा. आम्ही हांड डस्टबिन बिस्बिन सगळा टाकलाय किल्ल्यात. हे हांडा दाखव रे. ए हांडा दाखव. कोण नाही व्हिडिओ टाकून. हांडा टाकायचा आहे आतमध्ये आता. आणि ती डस्टबिन. आईचा हांडा आणला सगळं उचलून.
1600 कोटीचं स्मारक बांधणार आहेत महाराजांचं. इतका मोठा पुतळा असणार आपल्या राजाचा का आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही एखादच रे.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
मम्मी.
हिरा हिरा बेटे.
पापा.
किती भाडं आहे तुमचा?
3000.
दिवसाची हजेरी किती?
दिवसाची हजेरी 150 नाही.
150 घ्या. मग?
200.
दोस.
तर तुम्हाला कसं वाटतंय मॅम?
हा, कसं वाटतंय किल्ला?
एवढा भारी आपण किल्ला बनवलाय.
प्यारी समझ गई.
हिरा बेटे.
टीम मध्ये हिरा बेटे
बोल काय तरी रियन.
We R Hira Bete.
Hira Bete team.
काय हो, पाणी घ्यायला आलो आता. घे घे रियान, झोपाय पाय आहेत का नाही तुम्हाला? किती वाज ए ओ, मोबाईल आणला का तू?
बाबा आमची.
नाही.
किती वाजले?
किती वाजले?
24 hours later.
बोल इंट्रोडक्शन.
हे झेंडे मी बनवले.
तुम्ही किल्ला बघून शकता, किल्ला बघून शकता. बघा जरा, हे बघा किल्ला, रायगड फोर्ट आहे रायगड. हे बघा, इथं पायरी आहेत अजून, बघून शकता तुम्ही.
गाईस, आता घरे बनवायला घेतले आहे, तुम्ही बघू शकता. इथं पेंग्विन दीदी जेवायला बसली आहे. पेंग्विन दीदी जेवायला बसली आहे.
कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी.
घे, चल घे, टाकायला घे. मुरुड जंजिरा मुरुड घे. भेटतील का ते?
डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी.
पण सांगणार आता तुमची तर.
आता गाईस आम्ही आले फायबर कापायला, बघू शकता. हे बघा मशीन, 10 किलोची मशीन. या काल्या उंदरानी तो एक आहे, ह्यो आपला भाऊ.
यो काला रे ब्लॉक करते तो काला.
हे यांचं काय तर ह्यो अस्मित भाऊ आहे आपला. तिकडं ते तिथे बसले बघू शकता. आतमध्ये आत्ता आहे. आता कुशल दादा माप घेत आहे, किती कापाचे तुम्ही बघू शकता. नीट घे माप, तुझं माप म्हणजे काय बोलू आता.
नवीन दिमाग आहे ना.
नवीन हे काय असते ना उंदरागत. काय तुम्ही बघू शकता, आता काम कापायला घेतलं आहे. आवाज बघू शकता तुम्ही, आवाज किती येतोय.
चिंता सांग मग टेन्शन नको. आणि आमचं अजून काम चालू आहे.
The next day.
आज पावसान जायना गेले. चिनूताईला लॅपटॉप घ्यायला आलतो, नाही तर पाऊस बघा तुम्ही. तर आज लक्ष्मी पूजन आहे, फुकाटमध्ये गाड्या धुवून भेटेल. आता लॅपटॉप घ्यायचा नाही, नुसतं बघून जाऊ. डेलचा गेला.
ब्लॅक घेतला नाही घेतला मग.
गाईस, हॅलो, लॅपटॉप नाही आला, लॅपटॉप तर घेतला नाही. आता गाडी पण बंद पडली आणि आमच्या मॅडम नाराज झालेत, लॅपटॉप भेटला नाही. जाऊ दे, बड्डेला घेऊन टाकू,
जाऊ दे, तसं पण काही मूड नव्हताच आज.
बड्डेला घेऊन टाकू. आणि इथं गाडीने धक्का दिला. पंचला रिक्षा सारखी चालवली.
गेला दसरा आली दिवाळी हसू नाचूया हो. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचूया हो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे
आनंदाने सारे फिरती, गजबजलेल्या वाटा दिसती.
काय बोलला?
दारोदारी दीप उजळती, अन रांगोळ्या अंगणी फुलती. देशकारणी दाही दिशानी गंगा यशाची वाहो. देशकारणी दाही दिशानी गंगा यशाची वाहो. हे नवीन हे वर्ष सुखाचे जाओ, नवीन हे वर्ष सुखाचे जाओ.
काही झालं, सगळी जेवायला चालल्यात.
आस्ते आस्ते सगळे जेवायला चाललेत, तर आम्हीच राहणार.
आम्ही राहिलो तर बॉम्ब टाकू.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे चिवटूनी बळ सारे. वाट पाहू दे काही दिशा थांबायचं नाही. लढत जा लढत जा, थांबायचं नाही.
मेहनत का फल है, मेहनत का फल. तुम्ही काय तुम्ही काढले का?
माझे दिसते बघ ते.
तुम्ही काढले का?
गाईस, आता किल्ला झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
सरर होलिका जले, शत्रु राह में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी.
बघा काही शिवाजी कुत्रा बनवलाय, कुत्र्याचं मांजर दिसते ती.
धननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
गाईस बघा काय बोलतो बघ. बाबू
हम सब
बाबू
मर्द मावड़े बड़े खुददार हैं, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी, है my Bhavani.
हे बघ किल्ले 300 लावले हिरा पेटे 3.
हा लॉस का गाईच किल्ला बघायला आलो आपण. पागल का तू? अरे तू टाकलं.
ॲक्च्युली इकडून रायगड किल्ला बनवलेला आहे. इकडून किल्ल्याचा महादरवाजा आहे. महादरवाजावरून निघाल्यानंतर पालखी दरवाजा येतो. पालखी दरवाजावरून निघाल्यानंतर गंगासागर म्हणून एक तलाव आहे. दोन मिनारा आहेत तिथे. इकडे आल्यानंतर उत्तरे साईडला टकमक टोक आहे आणि पश्चिमे साईडला हिरकणी बुरुज आहे. खालच्या साईडला हिरकणीची वाडी आहे. समोरून आल्यानंतर बाजारपेठ लागते. बाजारपेठमधून आल्यानंतर समोरून आल्यानंतर इकडे राज्य सभागृह लागतं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे. त्या साईडून आल्यानंतर समोरच्या बाजूला भवानी मंदिर आहे. समोर महाराजांची समाधी आहे. समाधीच्या समोर वाघ्याची समाधी आहे, जो महाराजांचा पुतळा म्हणून होता, सो महाराजांच्या सतत सोबत असायचा, त्याची समाधी आहे. तिकडून आतमध्ये गेल्यानंतर जगदीश्वराचं मंदिर, जो जगताला पोहोचतो त्याचं मंदिर आहे तिथशी. रायगड किल्ल्यावर एकूण 4 आकर्षक ठिकाणे आहेत. एक म्हणजे राज्यसभागृह, दोन म्हणजे जगदीश्वराचं मंदिर, बाजारपेठ आणि गंगासागर. हे आकर्षण रायगडाच्या किल्ल्याचे आहे. आणि खालच्या साईडला हिरकणीची वाडी आहे, ज्या वाडीतून हिरकणी गडावर दूध घेऊन जायचे आणि उतरताना त्या बुरुजावरून तिने तिचं हे दाखवलेलं होतं. तर अशा प्रकारे हा पूर्ण देखावा दाखवलेला आहे रायगड किल्ल्याचा. Thank you.
किती लोकांनी
तुम्हाला काय विचारायचं आहे का?
किती लोकांनी बनवला किल्ला?
मी आणि माझे भाऊ आहेत आणि बहीण एक आहे.
मस्त केला. आईतला इफेक्ट एकदम रिअल वाटतो समोरचा.
याचा एक फोटो घ्या. पाठीमागच घ्या.
मांडी तुझी देखदा माझ्या उशाला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.